आज आले मी सकाळी क्लिनिकला आणि मग नंतर माझं सगळं रुटीन वगैरे तुम्हाला कसं आहे क्लिनिकचं हे मी तुम्हाला दाखवते. तर आल्यानंतर मला नाश्ता करायचा होता. माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून मी घरी काय बनवलं नव्हतं, बाहेरूनच नाश्ता घेऊन आले होते. तर आज मी नाश्त्याला घेऊन आले होते पोहे, कारण मला बनवायची अजिबात इच्छा नव्हती, पण सुट्टी पण घेता येत नव्हती मला, म्हणून मी बाहेरून पोहे घेऊन आले होते नाश्त्यासाठी. नाश्ता वगैरे करून घेतला. नंतर मग अपॉइंटमेंट्स वगैरे किती आहेत ते चेक केलं. तोपर्यंत एक पेशंट आले होते आणि मॅमसुद्धा आल्या होत्या. तर नंतर पेशंट वगैरे आल्यानंतर त्यांचंही सगळं प्रिपरेशन काय करून घेतलं. प्रोसिजरसाठी सुद्धा पेशंट होते आणि पहिल्याच पेशंटचं मेडिसिन बघा किती होतं, 8072. होय, skin आणि हेअरमध्ये ना खूप सगळे महागडे प्रोडक्ट्स असतात आणि यांचे एवढे सगळे प्रोडक्ट होते आणि त्याचं मेडिसिन एवढं होतं 8000 रुपये. जोक आहे का? कारण skin आणि हेअरवर आजकाल लोक खूप सगळे पैसे घालत असतात. आपण मिडल क्लास जे असतात तेवढा विचार नाही करत skin hair किंवा कन्सल्टसुद्धा आपण करण्यासाठी जात नाही छोट्या छोट्या प्रॉब्लेमसाठी, पण लोकांचं आजकाल खूप असतं. तर अशा प्रकारे नंतर माझं मॉर्निंगचं रुटीन झालं होतं. नंतर संध्याकाळी इव्हिनिंगला मी जात होते क्लिनिकला आणि मग नंतर क्लिनिकला जाताना संध्याकाळचं क्लास वगैरे, आज तब्येत बरी नसल्यामुळे मी क्लासला गेलेच नव्हते, कारण माझी तब्येत अजिबात चांगली नव्हती. आणि मग क्लिनिकला सध्या कसं स्टाफ वगैरे कमी असल्यामुळे एकदम सुट्टी तर मागता येत नाही. आणि मी आले होते क्लिनिकच्या जवळ. वाकडमध्ये आता तुम्हाला मिळते 10 रुपयामध्ये पाणीपुरी. होय, तुम्ही खरं ऐकता, वाकडमध्ये कुठे नाही, छत्रपती चौकामध्ये तुम्ही आल्यानंतर पुढे सोनिगरा लँडमार्क बिल्डिंग आहे आणि तिथे तुम्हाला फक्त 10 रुपयामध्ये पाणीपुरी मिळेल. अशा प्रकारे नंतर मी इव्हिनिंगला आले आणि मग नंतर पेशंट वगैरे होते. पेशंटचं वगैरे इव्हिनिंगला संध्याकाळी तसं रिसेप्शनला मीच असते आणि मग पेशंटचं वगैरे इव्हिनिंगला खूप सगळे पेशंट होते. तब्येत बरी नव्हती तरी पण मी आले होते क्लिनिकला. चला तर मग भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.